बुलढाणा जिल्ह्याच्या साखरखेर्डा तालुक्यात घडलेल्या एका अत्यंत दुःखद घटनेवर. ही घटना केवळ स्थानिक समाजासाठीच नाही, तर संपूर्ण जिल्ह्यासाठी हादरून टाकणारी ठरली आहे. कारण ही घटना म्हणजे दोन प्रेमी व्यक्तींची हत्या की आत्महत्या. सिंदखेड राजा येथील 23 वर्षीय साहिल दीपक सिंग राजपूत आणि सिद्धी येथील 22 वर्षीय ऋतुजा पदेकर खरात. साहिल शेतीशी संबंधित व्यवसाय करत होता आणि त्यासोबत दुग्ध विक्रीचा व्यवसायही चालवत होता. तर ऋतुजा अत्यंत हुशार आणि महत्वाकांक्षी विद्यार्थिनी होती. तिचं शिक्षण साखरखेर्डा येथील शिवाजी हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत झालं होतं. उत्तम गुण मिळाल्यामुळे तिला खामगाव येथील शासकीय पॉलिटेक्निकल कॉलेजमध्ये प्रवेश देखील मिळाला होता. तिथे ती संगणक अभियांत्रिकीच्या अंतिम वर्षात शिकत होती. साहिल ऋतुजाची ओळख कॉलेजच्या काळात झाली. प्रेमसंबंध प्रगढ होऊन गेले आणि गेल्या 2 वर्षापासून हे संबंध चालू होते. घटनेच्या दिवशी 23 सप्टेंबर 2025 रोजी साहिल दुपारी 4 वाजता बाईकने खामगावला गेला. त्याचा उद्देश होता ऋतुजाला भेटणे. प्रवासाचं कारण सांगताना आपण प्रवासातून दमून आलो आहोत असं सांगून त्यांनी खामगाव शहराजवळील हॉटेल जुगनू येथील मधील रूम भाड्याने घेतला. हॉटेल मॅनेजर विशाल भागवत सातव याच्याकडे त्यांनी रूम नंबर 104 घेतला. सातव त्यावेळी सामान खरेदी करण्यासाठी मेसवर डबा आणण्यासाठी बाहेर गेला होता. रूममध्ये बराच वेळ दोघांमध्ये भांडणं झाली. भांडण इतके प्रचंड झाले की साहिलने ऋतुजाचा खून केला आणि त्यानंतर स्वतःलाही चाकूना वार करून आत्महत्या केली. पोलिसांनी घटनास्थळाची तपासणी केली. हॉटेलमध्ये साहिल ऋतुजाला भेटत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. काही संशयास्पद बाबी समोर आल्या. साहिलने एका मुलीच्या नावाने बोगस आधार कार्ड तयार केलं होतं आणि त्याचा वापर करून हॉटेलमध्ये रूम भाड्याने घेतला जात होता. या आधार कार्डमुळे पोलिसांना रूम बुकिंगचा तपशील समजला. घटनास्थळी बघितलं असता चाकूचा वापर करून दोघांनाही जखमी केलेलं होतं. पोलिसांनी प्राथमिक तपास आणि केला आणि खून की आत्महत्या असा निष्कर्ष दिला. पोलिसांनी हॉटेल कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजची चौकशी सुरू केली. साहिल आणि ऋतुजाचं रूममध्ये प्रवेश आणि त्यांच्या हालचाली फुटेजमध्ये स्पष्ट दिसल्या. भांडणाचं कारण अद्याप स्पष्ट नाही, परंतु तपासादरम्यान असं सूचित केलं जाते की दोघांमध्ये मतभेद आणि वैयक्तिक ताणतणावाचे मुद्दे होते. अशा प्रकरणात भावनिक नियंत्रण आणि समजूतदारपणा राखणे खूप महत्त्वाचे असतं. साहिलने घेतलेला मार्ग आणि त्याचा परिणाम सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या गंभीर होता. साहिल आणि ऋतुजाच्या कुटुंबियांनी घटनेला धक्का मानला. त्यांनी सांगितलं आहे की दोघेही सामान्य आणि हुशार होते. कुटुंबांनी असा विश्वास नव्हता की दोघांचा शेवट असा होईल. प्रकरण दोन्ही कुटुंबासाठी अत्यंत दुःखद ठरलं. या प्रकरणी पोलिसांचा पुढील तपास सुरूच आहे. तर तुमचं या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.